मला पण हेच आनंद घ्यायचा आहे, मुलांना आनंद द्यायचा आहे.
आणि त्यां हां,
निसर्गात जो आनंद आहे तो कुठंच नाही आनंद.
आणखी एक वेगळा मुद्दा सांगतो मी.
हो सर.
आता माझा मुलगा बारावी झाली, कोट्याला ठेवलो, फार काही जमलं नाही.
हो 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 हो. Okay sir.
आम्ही मॅनेजमेंटमधून ॲडमिशन घ्यायचं ठरवलं.
हो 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 हो.
म्हणजे तुझ्यासाठी आहे बाळा, काही नाही म्हटलं, फक्त जुने राहा म्हणलं, शिक्षण काय मॅटर करत नाही मी.
खरं आहे, खरं आहे. ओके, बरोबर आहे. बरोबर आहे, बरोबर आहे.
मग आम्ही पुण्यामध्ये कॉलेज शोधायला लागलो.
बरोबर आहे.
तिकडं तिकडं दर रविवारी काय कर, शनिवारी वाजता जायचं, रविवारी फिरायचं, सोमवारी यायचं.
हो हो हो. बरोबर आहे.
दहा बारा कॉलेज फिरलो आणि एके दिवशी आम्ही लोणावळ्याच्या जवळ होतो, तिथलं कॉलेज बघितलं.
खरं आहे सर. हो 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 हो. बरोबर.
ते कॉलेज बघितल्यानंतर मुलाने काय म्हणलं, पप्पा मला आता कॉलेज बघायचं नाही.
हा हा. क्या बात आहे, वा.
का रे म्हणलं, हा निसर्गरम्य परिसर, डोंगर, धबधबे, कॉलेजच्या बाजूचे कॉलेज एकशे सत्तर एकरमध्ये.
हा. वा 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 वा. क्या बात है, क्या बात. वा वा वा. एकशे सत्तर एकर.
आणि म्हणलं सगळे पुण्याला घ्या, त्यात घ्यायला कोण नाही होतं म्हणलं, शक्य असलं तर इथंच घ्या, बाकी काही कॉलेज बघायचं नाही म्हणलं.
हा हा हा. क्या बात है, क्या बात. चांगला निर्णय तो.
निसर्गाच्या सानिध्यात तो बी आनंदाने जगतो.
क्या बात है, वा.
म्हणलं तुला गरज आहे तेवढं शिक म्हणलं, तुला जेवढं आवडतं तेवढं.
याच्यापेक्षा वेगळा आनंद काय आणि आयुष्य काय वेगळं.
हां,
आणि ते तुम्ही म्हणजे नॅचरल लाईफ जगलात म्हणून मुलांना नॅचरल लाईफ मिळाली.
हो हो.
आता तुम्ही जर नॅचरल लाईफ जगला नसतात तर मुलाला हे हा वारसा मिळाला नसता ना सर.
हां, तर माझी नोकरी आता किती वर्ष झाले बघा, एक
हो नाही सर, ते ते एक विचारायचं राहिले मला, तुमचं वय किती आहे?
एकावन्न वर्ष.
अरे बापरे, अजून आगा मी ते विसरा विसरलो मला, म्हणजे अजून सात वर्ष राहिली समजा.
हो, एक झाले बोलत राहायचं.
हो ना, हो ना, हो ना.
सव्वीस वर्षापैकी सोळा वर्ष माझ्या स्वतःच्या गावात नोकरी केला,
हो. अरे बापरे. बरं, हे सायकलिंग कधी सुरू केली तुम्ही?
पाच वर्ष.
आता माझं सर वय त्रेचाळीस आहे, त्रेचाळीस आहे आणि मी आता सायकलिंग चालू करणार आहे.
अच्छा.
मी आतापर्यंत वॉकिंग, रनिंग हे करत होतो.
हां
म्हणजे डेली मला पण नेचरमध्ये जाणं, ध्यान करणं, ध्यान शिबिरांना जाणं इकडं तिकडं, आणि मग ते नैसर्गिक वातावरणामध्ये ध्यान करणं.
हां
मी सर विपश्यना केली सर.
हां.
तुम्ही केली का इगतपुरीची?
नाही हो सर.
सर तुम्हाला ऑन ड्युटी आहे सर ते अकरा दिवस.
होय होय.
आणि तुम्ही तिथं गेल्यावर सर, आबा बाबा, तुम्ही अन्न खाल्ल्यानंतर म्हणताल की असलं अन्न कुठं जगातच नाही सर.
हां
आणि तुमचे अकरा दिवसात एक लाख रुपये सर, जे काय आपण समजा सेवन स्टार कितीतरी स्टार असतात अशा हॉटेलमध्ये जेवल्यानंतर, पर्यटन केल्यानंतर जे सुविधा मिळते का, ती सुविधा आहे तिथं इंटरनॅशनल.
हां हां. हो हो, ठीक आहे.
हा, आणि ते ऑनलाईन करायचंय सर.
होय.
इगतपुरी तुम्ही अगोदर आता आज हे अर्ज करायचा, आपल्याला फ्रीमध्ये आहे आणि आपल्या टीचर लोकांना लवकर होते, कारण ते मुलांना विपश्यना, आनापान सती योग शिकवा म्हणून सांगितलंय.
हां हां. अच्छा. हां हां. अच्छा. हां.
कारण ते मुलांना जर आलं तर मुलांची मेमरी पॉवर, त्यांची अंडरस्टँडिंग पॉवर आणि सगळं त्यांचं लाईफच चांगलं होतंय. म्हणजे ते तुम्ही असं म्हणणार की जुळतात त्या मेडिटेशनमध्ये ते जुळले जातात. तर ते आपल्या टीचर लोकांना कंपल्सरी केले त्यांनी.
अच्छा, हां,
दिल्लीमध्ये तर कंपल्सरी आहे, आपल्याकडे थोडं ऑप्शनल आहे.
ऑप्शनल आहे. हां,
फक्त ऑन ड्युटी आपल्याला सुट्टी असते अकरा दिवसाची.
या वर्षी करतो सर मी.
हा, मी केलं सर. तर
दोन वर्षापूर्वी आमचा विषय निघाला पण आम्हाला त्यावेळेस बुकिंग झालं नाही.
हो, तीन तीन डोंगरावर सर ते सगळं आहे परिसर.
हां
आणि जे शेती करतात तर तिथं ते ध्यानी बसलेले आहेत तिथं काही काही वर्षापासून ध्यान करतात, तेच शेती करतात, तेच गिर गाय वगैरे गावरान गाई सांभाळतात, त्याचं दूध आपल्याला देतात.
हां हां हां
केळी वगैरे सगळं नॅचरल, ज्वारी नॅचरल, सगळं.
अच्छा,
पाणी तीन प्रकारचं आहे सर. जिंजर वॉटर एक असतंय, कोमट पाणी, गरम पाणी प्यायला, आणि एक साधं पाणी.
हां हां,
आणि आपल्या अवतीभोवती आपण एकटेच असतो तिथे, आपल्याला मोबाईल वगैरे बंद करायला होतात.
होय, वा वा वा.
एक दोन दिवस आपल्याला जरा थोडं हुरहुर वाटते, पण तिसऱ्या दिवसापासून आनंद येतो, कारण आपण हो तुम्हाला अडचण नाही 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 तुम्हाला नाही अडचण येणार.
तर मी असा प्राणी आहे, मला काहीच वाटत नाही. अख्ख्या उत्तराखंडमध्ये एकटाच फिरतो.
मी पहिल्या दिवसापासूनच तुम्हाला तिथं आनंद येणार.
माझं मनच एवढं खंबीर बनवलं आहे सर, मला तुम्ही शिव्या जरी दिलो तर मला फार काही वाटत नाही.
हो हो हो, नाही नाही.
माझं स्तुती बी केलो मला फार काही वाटत नाही.
हा,
ठीक आहे ते असं वाटतं.
नेचर मध्ये गेल्यामुळे तसं हे होतं ना, कारण
मला असं दोन तीन वेळा अनुभव आला आहे.
हा
मला एकानं दोन तास बोलत होतं, मी जरा फक्त तीन शब्द बोलला, मी देतो म्हणलो होतो का एवढंच,
हा मी मी येतो म्हणलो होतो का?
देतो देतो पैसे मागत होता, मी तुला देतो म्हणलो होतो का एवढंच शब्द बोललो होतो.
हा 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 बरोबर.
दुसरा बाकीचं काय बोलायचे ते बोलत होता.
नाही नाही सर, अपेक्षा संपतात ना. नेचरमध्ये जर गेलो आपण तर हे लोकांकडून जे अपेक्षा असतात, समाजाकडून ज्या अपेक्षा असतात, त्या माणसाच्या अपेक्षा घेण्याच्या ज्या आहेत त्या बंद होतात.
हां हां हो
आणि तुम्ही जगाला एवढं काही देता सर, तुम्ही म्हणजे इमॅजिन नाही करू शकत तुम्ही आज काय दिलंय ते मला.
हां हां हां
मला जे धन दिलंय ते खूप मोठं आहे, त्याचं म्हणजे किंमत म्हणलं तर म्हणजे ते अनमोलच आहे.
हां
ही जी देण्याची वृत्ती आहे ती वाढते सर. कशामुळे? कारण तुम्हाला आनंद सापडला ना, आनंद कुठं येते.
हो हो. आजचा इव्हेंट विषयी संदर्भ सांगतो.
हो हो
आजच्या इव्हेंटमध्ये क्लबचे लोक खूप कमी होते.
हो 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 हो,
आता क्लब खूप मोठा आहे बरं का लातूरचा, पाच पन्नास लोक कमी होते.
बरोबर आहे, बरोबर आहे. हो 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 हो
ते का कमी होते मी सांगतो तुम्हाला लक्षात येईल.
हो हो हो,
पंढरपूरला राईड आहे आमच्या आता.
राईट चालू आहे. हा,
त्यांचं म्हणणं होतं की देणगी द्या एक लाख रुपये.
हो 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 हो.
त्यांनी म्हणलं एक वीस हजार रुपये देतो.
कोण म्हणते कुणाकडून घ्यायचे होते?
चारशे चारशे Cycle slow.
हा, चापशे. हा, राईट राईट राईट.
ते म्हणले एक लाख रुपये दे, ते नाही म्हणले, त्याच्यामुळे ते आले नाही.
हो हो हो, हा हा हा, बरोबर.
मला काय म्हणायचं, मी काय म्हणलो, माझं म्हणणं का तुम्ही भीक का मागता,
हो हो, नाही ना नाही ना नाही, चुकीचं आहे ना ते.
तुम्ही काय मागता, तुम्ही मागायला देईल तेवढं घ्या ना, नाही दिलं तर ओके धन्यवाद म्हणा.
नाही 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 नाही, आप हो, राईट राईट. नाही सर, दुसरे बी माणसं आहेत ना देणारे, त्यांच्याकडून घेऊ ना आपण.
हां, आपण लागते किती तेवढेच मागा ना, जेवढं भूक आहे तेवढंच अन्न घ्या.
हो हो, राईट. नाही नाही, खरं.
आता मग घेतात.
कंपल्सरी कंपल्सरी म्हणजे देणगीच्या देणगी देणारावर कंपल्शन नाही करायला पाहिजे, तुम्ही एवढंच द्या, ते चुकीचं आहे.
हां, मग तो त्याच्यामुळं कमी लोक आलते, म्हणजे क्लबचे लोक.
हा नाही.